नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Majalgaon येथे परभणी फाट्यावर शेतकरी कामगार पक्षाचे विविध मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन संपन्न. माजलगाव येथे परभणी फाट्यावर दिनांक 29 ऑगस्ट रोजी सकाळी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने भाई नारायण गोले पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांनी शेतकऱ्यांना सरसकट संपूर्ण कर्जमाफी, सरसकट पीक विमा, शेतीमालाला उत्पादन खर्चावर आधारित हमीभाव द्यावा, तसेच सरसकट अनुदान द्या, जायकवाडी धरणाचे पाणी माजलगाव धरणात सोडा, लोकनेते कारखान्याकडील थकीत रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करा आदींसह विविध मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. तब्बल 2 तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलकांनी प्रचंड घोषणाबाजी केली, तसेच शासनाचा निषेध करण्यात आला. या रास्ता रोको आंदोलनामुळे वाहनांच्या तब्बल 3 किलोमीटर रांगा लागलेल्या होत्या. यावेळी आंदोलकांनी मंडळ अधिकारी पुराणिक व तलाठी अंभारे यांना निवेदन दिले. या आंदोलनात शेतकरी कामगार पक्षाचे तालुका चिटणीस भाई मुंजा पांचाळ, नुमान चाऊस, फजलूभाई पटेल, बालासाहेब येवले, नीलाराम टोळे, उल्हास घाटोळे, नितीन काळे, भाई सतीश शेजूळ, शेतकरी कामगार पक्षाचे पुरोगामी युवक आघाडीचे तालुका अध्यक्ष भाई अशोक कुलकर्णी, मयूर पांचाळ, राजेभाऊ शेरीकर, राजेश्वर मोरे, माऊली चंदनशिव, सुदाम चव्हाण, लक्ष्मण चव्हाण, अनंत चव्हाण, भास्कर कांबळे, संभाजी चव्हाण, श्रीराम शेवाळे, तानाजी जाधव, नारायण पांचाळ, गणेश चव्हाण, बालासाहेब शिंदे, विक्रम सोळंके, जगदीश शिंदे, श्रीराम कोरडे, पांडुरंग वैद्य, लक्ष्मण बनाईत, मोहन शिंदे, सोनबा वगैरे आदींसह शेकडो कार्यकर्ते, शेतकरी बांधव उपस्थित होते. यावेळी पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. शेकापचे नेते ॲडव्होकेट नारायण गोले पाटील यांनी यावेळी शासनाच्या धोरणावर सडकून टीका केली.